चार तारखेला दत्त जयंती आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत. उद्यापन आपण पाच डिसेंबरला करणार आहोत. पाच डिसेंबरला तुम्ही घरात नैवेद्य महाआरती केली, जोडप्यांना जेवू घातलं किंवा केंद्रात अन्नदान दक्षिणादान करून आलात तरीसुद्धा आपण लगेच पोथी आणि पूजा मांडणी उचलायची नाही. पाच तारखेला दिवसभर पोथी आणि पूजा मांडणी घरात तशीच ठेवा. दुसऱ्या दिवशी म्हणजे सहा तारखेला उचला. जर तुम्हाला सहा तारखेला बाहेर जायचे असेल किंवा अर्जंट काम असेल तर संध्याकाळी पूजा मांडणी उचलू शकता. किमान दिवसभर तरी ठेवा. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी साडेदहाच्या अगोदरच आरती करून नैवेद्य दाखवावा. हे गोष्टी तुम्ही आवर्जून पाळा. किमान बारा वाजाच्या आत तरी उद्यापन करावे. आता जाणून घेऊया गुरुचरित्र पारायण उद्यापन कसे करावे. गुरुचरित्र पारायणाच्या आठव्या दिवशी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे घालावेत. त्यानंतर काय करायचं की जे आपले देवघरात देव आहेत त्यांना हळद कुंकू वगैरे सगळं अर्पण करायचं. त्यानंतर पारायणाची पूजा मांडणी असेल तर प्रथम दिवा प्रज्वलित करा. घरात आणि पूजास्थळी सुगंधित धूप लावावा आणि फुले व्हावीत. पूजा साहित्याची पूजा करावी. दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना नाक घासून त्रिवार मुजरा करा. हात जोडून कान पकडून क्षमा याचना करा. बघा, दत्त महाराज, स्वामी महाराज, तुम्हीच माझ्याकडून हे सात दिवसाचं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं, यासाठी खूप खूप धन्यवाद. पारायण करताना, नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना, वागताना काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करा आणि यापुढेही अशा मोठ्या सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी आपल्याला क्षमा याचना प्रार्थना करायची आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला ग्रंथ तीनदा उचलायचा, तीन वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा. पोथी आपल्या कपाळाला लावा आणि पाया पडा. श्री गुरुचरित्र पोथी उचलण्याची योग्य पद्धत. पोथी उचलण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने पोथी उचलली जाते. पोथीवरचं वस्त्र उघडा, पोथी हलक्या हाताने उचला. पोथी हळूच उचलून छातीजवळ धरल्यावर, थोडं वरती झाल्यावर आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवल्यावर जय जयकार करायचा आहे आणि मग खाली ठेवायची आहे. बघा, जय जयकार तीन वेळा करावा. आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे. ग्रंथ जागेवरून आपल्या छातीपर्यंत येईपर्यंत अशा पद्धतीने वर उचलायचा आणि उचलत असताना काय म्हणायचं, अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हे तीन वेळा म्हणायचं. परत तो ग्रंथ खाली टेकवायचा. परत ग्रंथ उचलत बोलायचे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त आणि परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायचा. सेम याच पद्धतीने म्हणायचं आणि ग्रंथ आपल्या डोक्यावर टेकवायचा. तुम्हाला डोक्यावर टेकवायचा नसेल तर फक्त तिसऱ्या वेळेस पण ग्रंथ उचलायचा आणि खाली जागेवर ठेवायचा. या पद्धतीने ग्रंथ हलवायचा आहे. डोक्यावर पोथी ठेवल्याने तिची ऊर्जा आपल्या शरीरात समावते.
तीन वेळा जय जयकार झाल्यावर ती पोथी परत त्याच स्वच्छ वस्त्रावर ज्यावर पारायण वाचले तेथे ठेवा आणि त्या कपड्यांमध्ये नंतर गुंडाळून ठेवायची. आता ग्रंथ हलवल्यानंतर हे जे तीन नैवेद्य आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आणि त्यानंतर आरती म्हणायची आहे. राहिलेले दोन नैवेद्य आपण गाईला कुत्र्याला द्यावे. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगांची भाजीही नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. मात्र कांदा आणि लसूण या नैवेद्यामध्ये अजिबात वापरू नये. तसेच तुम्ही साधे जेवणसुद्धा बनवू शकता. एकूण पाच नैवेद्य तयार करावे. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये तुम्ही आवर्जून करावी. एकूण पाच नैवेद्य तयार करावे. ते कोणासाठी तर पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतासाठी, चौथा आपल्या गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा आहे तो आपल्या गायीसाठी आणि कुत्र्यासाठी तुम्ही नैवेद्य करू शकता. पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा नैवेद्य आपण गायीला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून द्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका जोडप्याला जेवू घालावे. दारावर आलेल्या भिक्षुकाला रिकाम्या हाती पाठवू नका. नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती करावी. सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची आहे, त्यानंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची, त्यानंतर स्वामींची आरती म्हणायची आणि त्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची आरती म्हणायची. या पद्धतीने पाच आरत्या करा. या पद्धतीने सगळं आपलं आता हे उद्यापन झालं. आता प्रश्न येतो तो म्हणजे की जेवायला जोडपे बोलवायचं किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिधा दक्षिणा दान द्या किंवा त्याला जेवायला घाला, किंवा हेही शक्य नसेल तर जो आपण नैवेद्य दाखवतोय तर त्याच वेळेला काय करायचे, शिधा काढून एका ताटलीमध्ये ठेवा. त्या शिधाची पूजा सुद्धा करा आणि हा जो शिधा आहे ज्या दिवशी उद्यापन केलं त्याच दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूला जिथे कुठे तुमचा मंदिर दत्त मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल त्या मंदिरामध्ये हा शिधा आणि त्याच्यासोबत जी काही दक्षिणा असेल एकावन्न रुपये, एकशे एक रुपये किंवा दोनशे एक रुपये, पाचशे एक रुपये जी काही दक्षिणा असेल ती त्याच्यासोबत दक्षिणा ठेवून त्या मंदिरामध्ये ते ठेवून यावे, अर्पण करून यावे. शिधा हा चार जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा शिधा काढून तो एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला तो दान करू शकता. त्याच्यामुळे असं अडून बसायचं नाही, मला जर उद्यापनाला जोडपं मिळालं नाही मग मी काय करू वगैरे. जो गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गायींना कुत्र्याला खाऊ घालायचा. गाई कुत्रे नसतील तर आजूबाजूला एखाद्या मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तिथे ठेवा. गाय आणि कुत्र्याच्या नावाने ठेवायचा. बाकी कोणत्याही जनावराने ते खाल्लं तरी काही हरकत नाही. शेवटी ते कोणाच्या तरी जनावराच्या मुखातच जात आहे.
उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसं ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षदा आणि फुले व्हावी आणि नंतर पूजा हलवायची. पूजा साहित्याचे विसर्जन कसं करायचं आणि त्याचे काय करायचं तर बघा. आता पारायण साहित्याचं काय करायचं, प्रत्येक वस्तूची माहिती. कलशातील नारळ, या नारळाने गुरुचरित्र वाचनाची सर्व ऊर्जा शोषून घेतलेली आहे. हा साधासुधा नारळ नाही. तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल वस्त्रात पूर्णपणे गुंडाळा आणि त्याला गाठ मारा. हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूस टांगा. गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहील आणि कोणतेही वाईट शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करणार नाही. पण तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल, जास्त दिवस राहणार असाल तर तुम्ही बांधू शकता. पण थोड्या दिवसांसाठी राहत असणार तर तुम्ही तो नारळ फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता. कलशातील पाणी, आता या पाण्यातही खूप ऊर्जा सामावलेली आहे. हे पाणी घरातल्या टॉयलेट, बाथरूम सोडून प्रत्येक कोपऱ्यात फुलाने किंवा पानाने हे पाणी शिंपडा. स्वतःच्या, मुलांच्या आणि घरातील सर्व व्यक्तींच्या अंगावर शिंपडा. उंबऱ्यावर आणि प्रवेशद्वारावरही शिंपडा. उरलेलं पाणी तुळशीचे झाड सोडून इतर सर्व झाडांना थोडं थोडं टाकून द्या. दत्त स्वामींचा फोटो, मूर्ती किंवा फोटो उचलून त्यांच्या जागेवर जिथे तुम्ही रोज ठेवता तेथे ठेवून द्यायचा आहे. फळे, जी फळे सात दिवस ठेवली होती ती घरातल्या सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहेत. बाहेरच्या व्यक्तींना देऊ नका. दत्त प्रतीक म्हणून ठेवलेली सुपारी, विड्याच्या पानावरती सुपारी तान्हुनात घेऊन थोडासा दत्तांचा मंत्र म्हणून त्यावर अभिषेक करा. ती सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही ती सुपारी दत्तांचं प्रतीक म्हणून जपून ठेवू शकता. ती सुपारी एका डबीत ठेवा. तिला आपले हात, विशेषतः विटाळ किंवा सुतकातील हात लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. अखंड दिवा वातीचे काय करायचे? दिव्याची वात जी पारायण करताना ऊर्जा शोषून घेते ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यावी. किंवा बघा, जर मातीची पंती असेल तर त्या पंतीत ती वात तुम्ही थोडंसं तेल टाकून ती वात पेटवावी व तिचा जो भस्म होईल तो भस्म आपण सर्वांनी कपाळी लावून राहिलेला भस्मात पाणी टाकून ते पाणी एखाद्या झाडाच्या बुडात देखील टाकू शकता. अगरबत्ती, धूप यांची रक्षा, विभूती ही गुरुचरित्र ग्रंथाच्या वचनाची रक्षा आहे. त्यामुळे त्यात प्रचंड ऊर्जा आहे. ही रक्षा फेकून न देता एका डबीमध्ये किंवा कागदाच्या पुडीत जपून ठेवा. ही विभूती रोज घरातल्या प्रत्येकाने कपाळी लावणे, घरात नकारात्मकता वाटत असेल तर तेव्हा देखील कपाळी लावा. आजारी असताना किंवा नकारात्मक विचारांनी त्रास होत असेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडी टाकून आंघोळ करा. प्रवासात किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना कपाळी लावून जा.
पारायण संपल्यावर पोथी कुठे ठेवाल? पारायण संपल्यावर पोथी उघडी ठेवायची नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकूनच ठेवावा. स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा कापड घेऊन पोथी झाका किंवा गुंडाळा. देवघरात जिथे तुमचा हात जास्त लागत नाही आणि छेडछाड होत नाही, स्वामींच्या मोठ्या फोटोजवळ त्यांच्या चरणांपाशी झाकून ठेवा. अडगळीत ठेवू नका. धूप साचेल अशा ठिकाणी ठेवू नका. पोथीला धूळ, कीड किंवा ओलसरपणा लागणार नाही याची काळजी नक्की घ्या. फक्त पारायण करायचे असेल तेव्हाच ती बाहेर काढा आणि हाताळा. सुपारी, हळकुंड, बदाम, विड्यांची पाने हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम मंत्र जपा. तर मंडळींनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त महाराजांची आणि स्वामींची सेवा ही खरंच खूप महत्त्वाची आहे. आत्तापासूनच तुम्हाला अनुभूती मिळायला सुरुवात होईल. दत्त महाराज तुम्ही एकही सेवा ठेवून घेत नाहीत, तर तुम्हाला दुपटी तिपटीने फळप्राप्ती करून देतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Marathi कथा यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.